तीन दिवसाच्या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. अनंत बाळा नर हे जोगेश्वरीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत, पहिल्यांदा आमदार झालेले आहेत आणि विधान भवनामध्ये पोहोचलेले आहेत. पस्तीस वर्षाचा संघर्ष आणि आता यश मिळत आहे, आमदार झालेत. कसं वाटतंय, हा दिवस कसा आहे तुमच्यासाठी?
मला वाटतं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, शिवसेना शिवसैनिक म्हणून काम करत असताना गेल्या अनेक वर्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ध्येय धोरणानुसार काम करत असताना लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या संधीचं या ठिकाणी कुठेतरी अधिक चांगल्या पद्धतीने विधानभवनामधून काम करण्याची एक संधी मिळाली आहे. मला वाटतं याचा निश्चितपणे आनंद आहे. मात्र एक खरं आहे की एका सर्वसामान्य कुटुंबातील शिवसैनिकाला, कार्यकर्त्याला अशा प्रकारची संधी शिवसेनाच देऊ शकते आणि त्याचा एक वेगळा आनंद आहे.
नक्कीच, पण अटीतटीचा सामना होता. हे पंधराशे एक्केचाळीस मतं किती निर्णायक ठरली तुमच्या आयुष्यात?
मला वाटतं विजय विजय आहे, तो किती मताचा जरी असेल, अठ्ठेचाळीस मतांचा देखील निर्णयच होता. त्याच्यामुळे पंधराशे एक्केचाळीस जर पंधराशे एक्केचाळीस ही मतं तर फारच आहेत. आणि मला वाटतं हा निवडणुकीमध्ये जे काही संभ्रम निर्माण झाला आहे, निश्चितपणाने जे वातावरण होतं त्याच्यापेक्षा अधिक मतं मिळायला पाहिजे होती, परंतु ठीक आहे, विजय विजय आहे आणि मला वाटतं त्याचा निश्चितपणाने आनंद आहे.
रवींद्र वायकर यांच्या अगदी जवळचे तुम्ही नेते मानले जात होतात, त्यामुळे हा अनुभव नेमका तुमच्यासाठी कसा होता? मनीषा वायकर यांचा पराभव करणं किती मोठं चॅलेंज होतं तुमच्यासाठी?
शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी प्रेरित होऊन काम करत असताना आमच्या पक्षाचे जे ध्येय धोरण आहे ते ध्येय धोरण समोर ठेवून काम करत आलो आहे. मला वाटतं अगोदर ज्यांच्याबरोबर मी काम केलं ते शिवसेनेच्या ध्येय धोरणानुसार करत होते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना साथ दिली आणि एवढे वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो. परंतु त्यांनी जेव्हा आपला मार्ग बदलला तेव्हा शिवसेना चे ध्येय धोरण पुढे चालवणं ही जबाबदारी सात प्रा प्रामुख्याने आमच्यावर पडली आणि आम्ही सर्व शिवसेना ती उचलून धरली आणि निश्चितपणाने लोकांनी आम्हाला जी साथ दिली आणि शिवसेनेचा बालेकिल्ला अबाधित ठेवला, त्याचा एक निश्चित आनंद आहे.
नक्कीच, पण इतके जवळचे कार्यकर्ते नेते असून सुद्धा बरेच आरोप प्रत्यारोप झाले निवडणुकीच्या काळादरम्यान, याचा कुठेतरी शल्य बोचतं अजूनही?
कसं आहे की माणसाने दोन गोष्टी आहेत, एक समाजसेवा आणि एक स्वार्थ. तर समाजसेवेच्या माध्यमातून काम करत असताना मला आनंद झाला, परंतु जेव्हा स्वार्थी नेतृत्व समोर आलं आणि त्याच्यामधून जो का अनुभव आला तो निश्चितपणाने दुःखदायक आहे, एवढं खरं आहे.
बरं, आता पहिला पहिला दिवस आहे, विरोधक नाही आहेत, तुमची संख्या पण कमी आहे, कसा आवाज उठवणार?
निश्चितपणाने जे पद्धतीने शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्याच्या माध्यमातून जी जी संधी येईल त्याची संधी माझ्या विभागातला विकास करण्यासाठी किंवा विकासातली विकासाची कामं करण्यासाठी निश्चितपणे मी आवाज उठवेन.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.